नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अशी बातमी तुम्हाला सांगणार आहेत. 2 ते 3 बातम्या यामध्ये आहेत आणि लाईव्ह आहेत आणि जे आहेत ते खऱ्या बातम्या यामध्ये तुम्हाला सांगण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अशा भरपूर अशा घोषणा केलेल्या आहेत, म्हणजे अतिशय महत्त्वाच्या अशा घोषणा केलेल्या आहेत. त्यामध्ये धनंजय मुंडे असतील, एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे बैठक त्यांची झालेली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाची अशी घोषणा आहे नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई. तर ते तारीख त्याची त्या शेवटची तारीख दिलेली आहे की त्या तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती नुकसान भरपाई आहे ती जमा करण्यात यावी. आणि मित्रांनो, जे बँकेला आपण कर्ज घेतो शेतकरी, तर बँक त्यांना देण्यासाठी टाळाटाळ करतात, त्यांचे सिबिल स्कोअर बघून त्यांना कर्ज दिलं जातं. तर त्यांच्या तसं केल्यानंतर बँकेवर तक्रार दाखल करण्यात येईल असं पण घोषणा इथं केलेली आहे. तर त्या घोषणा आपण इथं लाईव्ह बघूया, कारण मी सांगितलेलं घोषणा अलग आणि जिथं लाईव्ह तुम्ही बघितलेल्या घोषणा अलग असतात. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया आणि तुम्ही लाईव्ह इथं घोषणा बघून घेऊया.
उपस्थित होते. शेतकऱ्यांना बँकांनी सिबिल स्कोअरची सक्ती केल्यास बँकांविरुद्ध तक्रार नोंदवली जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत मदत वाटप पूर्ण करा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. खरीप हंगामाची आढावा बैठक आज मुंबईत झाली, त्यावेळी ते बोलत होते. प्रादेशिक अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची तातडीनं अंमलबजावणी करावी असे निर्देशही त्यांनी दिले. तसंच खतं, बियाणं यांचं लिंकिंग आणि साठेबाजी करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या. दरम्यान यंदा खरीपाचं लागवडीखालील अपेक्षित क्षेत्र 142,38,000 हेक्टर राहणार असल्याची माहिती प्रधान सचिव राधा यांनी बैठकीत दिली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते.
तर मित्रांनो, ज्या बातम्या होत्या त्या 2-3 महत्त्वाच्या अशा बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. हा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही या बातम्या लाईव्ह बघू शकता. आणि मित्रांनो, जास्त आपल्याला या चॅनलवर वापरता येत नाही, कारण चॅनलला धोका होऊ शकतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.